हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा. हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा गड्या, वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. मान सन्मान आया बहिणीला, राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार शांता सुरेश शिंदे, विजया रघुनाथ शेलार, अक्षय बोराडे हा आपला आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. इथल्या असलेल्या सर्व जनतेला, माथाडी कामगार त्यांच्या कुटुंबांना विनंती करतोय, आपल्या घरातली माणसं उभी राहिलेली आहेत, आपल्या मातीतली माणसं उभी राहिलेली आहेत. आजपर्यंत आपण अनेकांना मतदान केलेलं आहे. एक वेळ आपल्या घरातल्या लोकांना, आपल्या मातीतल्या माणसांना, एका साध्या कुटुंबातल्या गृहिणीला, युवकाला निवडून देण्याचा इतिहास करण्याच्या संदर्भातला निर्णय घ्या. सह्याद्रीच्या खोऱ्यातून, जावली तालुक्यातून, महाबळेश्वर तालुक्यातून शांता शिंदे, विजया शेलार, अक्षय बोराडे येथे आहे. अनेक जण नगरसेवक झाले असतील, परंतु यावेळेला कोपरखैरण्यातली या प्रभागातली जनता सर्वसामान्य कुटुंबातल्या सुद्धा उमेदवाराला विजय करते हा इतिहास करण्याचा निर्णय आपण आजच्या निवडणुकीच्या माध्यमातून घ्यावा, एवढंच आवाहन करायला आलेलो आहे. आम्हाला छत्र कोणी दिले?
आजपर्यंत माथाडी कामगारांच्या असलेल्या प्रश्नाला कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या नंतर कोणी आशीर्वाद दिला असेल तर तो शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिलेला आहे. कोपरखैरण्यांना घरं आमची उभी राहिली. आज या घरांना नोटिसा कोणी पाठवल्या तर भाजपच्या सरकारने पाठवलेल्या आहे. त्यावेळेला या असलेल्या घराच्या संदर्भातून आवाज कोणी उठवला असेल आणि मोर्चा कोणी काढला असेल तर तो फक्त आम्हीच काढला आहे आणि म्हणून याला स्थगिती मिळालेली आहे. हा विषय वेगळा असेल, पण मी विनंती करणार आहे जनतेला, एक संधी फक्त आम्ही सामान्य असलेल्या गृहिणीला सुद्धा देऊ शकतो, गरीब घरातल्या असलेल्या कुटुंबाला सुद्धा देऊ शकतो. हा इतिहास करण्याच्या बाबतीमधला आपली माणसं आपला माणूस म्हणून निवडून देण्याच्या संदर्भातला विक्रम आणि इतिहास करावा आणि तुतारी वाजवणारा माणूस आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो स्वाभिमानाचा हा लढा, गिरवू शिवरायांचा धडा, वाचवू संविधान रे तोच आधार रे. हो वीज पाणी या शेतीला गावोगावी आम्ही केला, शिक्षणाचा निर्धार रे स्वप्न साकार रे. शिवस्वराज्याला स्वाभिमानास रे, आता निवडू चला पक्ष हा आपला, हक्क मतदानाचा गाजवा, मत देऊन सारे निवडा आता राष्ट्रवादी पुन्हा. वाजे तुतारी विजयाची गर्जना, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. संविधानासाठी एक वारे म्हणा, राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना, शरद पवार पुन्हा. राष्ट्रवादी
या वेळेला क्षेत्र मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या 15 तारखेला होऊ घातलेल्या नवी मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातील सर्व सामान्य कुटुंबातील असणारी सर्व मंडळी, या सर्वांना आपला आनंद बंधू.
तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार, थरथरे दिल्लीचा दरबार. महाराष्ट्राचा हुंकार, थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद. त्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. सह्याद्री समस्थित प्रज्ञ राहून या सुख दुःखात, चढ उतार एक समान, अविचल वादळ वाऱ्यात. भक्कम आधार वडाची सावली आम्हाला प्यारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. बळीराजा माता भगिनी, उद्योजक अंतरुणाई, आभाळ दिले साऱ्यांना, होऊ दे आता उतराई. लाभ पुनश्च नेतृत्व दे संकटामधून तारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. टीके सकृतीने उत्तर ठेविला असा आदर्श, ठेविला असा आदर्श. सामर्थ्य विचारांचे हे जणू की परिसाचा स्पर्श, जणू की परिसाचा स्पर्श. मिळतसे कौल विजयाचा, बांधा तोरण हो दारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा. हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा गड्या, वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. मान सन्मान आया बहिणीला, राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना, शरद पवार पुन्हा. हो स्वाभिमानाचा हा लढा, गिरवू शिवरायांचा धडा, वाचवू संविधान रे, तोच आधार रे. हो वीज पाणी या शेतीला गावोगावी आम्ही केला, शिक्षणाचा निर्धार रे, स्वप्न साकार रे. शिव स्वराज्याला स्वाभिमानास रे. आता निवडू चला पक्ष हा आपला, हक्क मतदानाचा गाजवा. मत देऊन सारे निवडा आता राष्ट्रवादी पुन्हा. वाजे तुतारी विजयाची गर्जना, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला.
महाराष्ट्राला राष्ट्रवादी पुन्हा. संविधानासाठी एक वारे म्हणा राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना शरद पवार पुन्हा. राष्ट्रवादी पुन्हा. राष्ट्रवादी पुन्हा.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार. महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी.
आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षाच्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार शांता सुरेश शिंदे, विजया रघुनाथ शेलार, अक्षय बोराडे हे आपलं मत मागण्यासाठी आलेले आहे. शरद पवार पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून आपली माणसं, आपला विचार देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीला आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं हे विनंती करतो. लढाई निवडणुकीच्या विचाराची नसून लढाई अस्तित्वाच्या विचाराची आहे. मुस्लिम भाइयों को मैं बताना चाहता हूँ, आज की राजनीति सिर्फ हमको बंटवारा करने के लिए देख रही है. विकास का मुद्दा बाजू में रख के हम सोचते हैं हमें क्या मिलना चाहिए. स्वतंत्रता के दिन के दिन आज हमको ऊपर अन्याय हो रहा है. हम इतना बताना चाहते हैं, लड़ेंगे और जीतेंगे. आने वाले इलेक्शन में शरद पवार पक्ष के शांता शिंदे, विजया शेलार, अक्षय बोराडे इनको भारी मतों से चुन के दीजिए. धन्यवाद.